नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांना पेन्शन, ग्रॅज्युएटी, मोबाईल देण्याचा तसेच पगारात मोठी वाढ, सरकारने घेतला निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिनांक तीन डिसेंबर दोन हजार तेवीस पासून काम बंद आंदोलनास सुरुवात केली होती. सदरचा संप अखेर सरकारच्या सकारात्मक निर्णयानंतर मिटलेला आहे. यामध्ये सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन, ग्रॅज्युएटी व मोबाईल देण्याचा तसेच मानधनात मोठी वाढ करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. राज्यातील सर्वच अंगणवाडी कर्मचारी दिनांक तीन डिसेंबर पासून बेमुदत काम बंद आंदोलनावर गेल्याने राज्यामध्ये लहान मुलांचे तसेच गर्भवती महिला यांचे हाल होत असल्याने सदर आंदोलनाकडे सर्वांचेच लक्ष वेधले होते. हा संप चक्क एक्कावन्न दिवसापासून सुरू होता. सरकारकडून उचित निर्णय न घेतल्याने हा संप रेटत चालला होता. सदर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार करून अखेर अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांना पेन्शन अदा करणे कामी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे सरकारकडून मान्य करण्यात आलेले आहे. सदरचा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळाच्या मंजुरीकरिता पाठविण्यात येणार आहे, अशा प्रकारची ग्वाही देण्यात आलेली आहे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रॅज्युएटी देण्याचे देखील मान्य करण्यात आलेले होते. तसेच सर्वच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामकाजासाठी नवीन मोबाईल लवकरात लवकर दिले जाणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्णवेळ सेविका या पदाचे आदेश दिले जाणार आहेत. त्याचबरोबर सदर संपाच्या कालावधीमध्ये ज्यांना कामावरून कमी करण्यात आलेले होते त्यांना परत कामावर घेण्यात येणार आहे. यामध्ये कोरोना तसेच उन्हाळी सुट्ट्यांमधील संप काळातील मानधन अदा करण्याची मागणी अंगणवाडी कृती समितीने केली आहे. याबाबत देखील सकारात्मक विचार करण्याचे राज्य शासनाने मान्य केले आहे. सदरच्या मागण्या मान्य केल्याने अखेर राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मिटलेला आहे. धन्यवाद.